सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या बारामतीवरून आणलेल्या अस्थींचं पूजन करून अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं सोमवारी दोन फेब्रुवारी रोजी नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम येथील प्रवरा आणि गोदावरी नदीच्या संगमावरती जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विसर्जन करण्यात आलं. या अस्थि विसर्जनाप्रसंगी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, राजेंद्र नागवडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अशोक सावंत तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अशोक मोरे, देवळाली प्रवराचे नगराध्यक्ष सत्यजित कदम तसेच संभाकाका पवार, कपिल पवार, अब्दुल भैया शेख, कामगार तलाठी ऐश्वर्या देशमुख, दादासाहेब गंडाळ, नगरसेवक प्रवीण सरोदे, बाळासाहेब नवले तसेच भाऊसाहेब कांगुणे, जगन्नाथ कोरडे, विलास देशमुख, गणेश चव्हाण, बी के चव्हाण, बाबा गांगुणे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अस्थि विसर्जनाचे वेदशास्त्र संपन्न पौरोहित्य घनश्याम रसाळ, पौरोहित्य ऋषिकेश जोशी यांनी केलंय.
आपल्या सर्वांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे अपघाती निधन झाले. आ आज माझ्या माहितीप्रमाणे सहावा दिवस आहे. आजही कोणी सर्वसामान्य माणूस त्या दुःखातून सावरलेला नाही आणि म्हणून जाणीवपूर्वक आज आम्ही सर्वांनी सर्वपक्षीय आज अहमदनगरला सहकार सभागृह सर्वपक्षीय सर्व शोकसभा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आपण तिथं घेतली दुपारी आणि आपल्या प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब, त्याचप्रमाणे सर्व श्रेष्ठींनी निर्णय घेतला होता की बाबा सगळ्या आपल्या छत्तीस अडतीस जिल्ह्यामध्ये दादांच्या अस्थिचा कलश जाईल आणि त्या आपल्या सर्वांना जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यकर्त्यांना आपल्याला दर्शनाला तिथं ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला सर्वांना तिथं आज त्याचं विसर्जन करायचं. आणि म्हणून जाणीवपूर्वक नेवाशासारख्या पवित्र भूमीमध्ये आपल्या तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेबांनी असेल, अब्दुल भाई असेल, दादासाहेब असतील, यांनी सांगितलं की बाबा आपण प्रवरा संगमला अहिल्यानगर जिल्ह्यात गणेश आपण इथं घ्यायचा निर्णय घेतला आणि जाणीवपूर्वक आपण तुम्हाला आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की दादांचं आजोळ देवळाली प्रवराचं आणि म्हणून जाणीवपूर्वक देवळाली प्रवराचे नगराध्यक्ष आपले सत्यजितजी कदम त्यांनासुद्धा आपण इथं आणलं आणि आज आपण विधिवत त्याची पूजा इथं आधी केली आणि मग आपण सर्वांच्या आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते त्याचं आज अस्थि विसर्जन आपण केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने दादांच्या स्मृतीला पुन्हा एकदा भावपूर्ण वंदन करतो, अभिवादन करतो आणि परत एकदा तुम्ही सर्वजण इथं आलात त्याबद्दल मनापासून तुमचे सगळ्यांचे आभार मानतो.
आपल्या सर्वांचे नेते कैलासवासी अजितदादा अनंतरावजी पवार साहेबांना आपण आज हस्ती त्यांची या पवित्र ठिकाणी, हे जे पवित्र ठिकाण आहे प्रवरा संगम टोका, या ठिकाणी गोदावरी मुळा प्रवरा हा त्रिवेणी संगम आहे, सरस्वती गुप्त आहे, असा हा पवित्र संगमाच्या ठिकाणी दादांच्या हस्ती विसर्जित व्हाव्यात ही सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आज प्रवरा संगम येथे दादांच्या हस्ती विसर्जित झाल्या. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की दादांच्या आत्म्यास शांती लाभो आणि सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती शांती.
स्वर्गीय अजितराव आशाताई अनंतराव पवार यांचं आजोळ हे प्रवरा आहे आणि देवळाली प्रवरा आहे आणि ज्या ठिकाणी अस्थि विसर्जन होते हे देखील प्रवरा संगम आहे आणि त्यांचेच नातेवाईक आपले सत्यजितदादा कदम या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सगळे नेवासा तालुक्यातले प्रम प्रमुख पदाधिकारी, आजी माझे आमदार चंद्रशेखर भाऊ, बाळासाहेब मुरकुट साहेब, त्यावर सर्वच पदाधिकारी आणि जिल्ह्याहून आलेले सर्व दादांवरती प्रेम करणारे सर्वच दादाप्रेमी सगळ्यांच्या उपस्थित आज हा हस्ती विसर्जनाचा कार्यक्रम झाला. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर दादांना नेवासा तालुक्यात वेगवेगळे निधीच्या माध्यमातून दादांनी नेवासा तालुक्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि आज या महिन्यानंतर देखील आम्ही बाळासाहेब भाऊ आम्ही दादांशी बोलणार होतो आणि नेवासा तालुक्यात दादांची एक सभा घेण्याचं प्लॅनिंगमध्ये पण होतं, पण दुर्दैवाने दादा दादा आपल्याला सोडून गेलेत. त्यामुळं आजचा दिवस आमच्यासाठी खूप विचित्र दिवस ठरलेला आहे. दादांच्या गेल्याचं दुःख हे संपूर्ण महाराष्ट्राला आहे, सर्व लाडक्या बहिणींना आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना आणि सहकार क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या प्रत्येक कामगाराला देखील आहे. दादा हे गेल्यानंतर आपण सगळ्यांनी बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हळहळ व्यक्त होती त्याच त्याच्यानुसार दादा आपल्या सगळ्याच्या लक्षात आलं दादांनी किती मोठं कार्य केलेलं आहे. माझी मनापासून महान नेत्याला, या कार्यसम्राट नेत्याला मनापासून श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
प्रत्येक गोष्टीची ओळख, प्रत्येक सर्वसामान्य माणसाला मदत आणि या राज्यातल्या सर्व क्षेत्रामध्ये असणारा अभ्यास आणि सकाळी सहा वाजल्यापासून रात्रीपर्यंत प्रत्येक माणसाला मदत करण्याचं काम करणारा नेता, असा हा नेता आपल्या राज्याने गमावल्यानंतर निश्चित प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी दुःख झालेलं आहे. सर्वसामान्य माणसापासून प्रत्येकाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आजही हे दुःख प्रत्येकाला असं वाटतं की हे घडलंच नाही, अशा प्रकारे खऱ्या अर्थानं हे दुःख झालेलं आहे आणि त्यामुळे या राज्याची कधीही न भरून येणारी हानी झालेली आहे.
राज्याच्या इतिहासामध्ये अजितदादांचं नाव हे घेतल्याशिवाय या राज्याचा इतिहास पूर्ण होणार नाही, अशा प्रकारचं कार्य अजितदादांनी या राज्यामध्ये केलं आणि म्हणून आज संपूर्ण राज्यामध्ये त्यांच्या अस्थींचं विसर्जन या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं अहिल्यानगरमध्ये प्रवरा संगम या ठिकाणी आज आपल्या जिल्ह्याच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी त्यांचा अस्थि विसर्जनाचा हा कार्यक्रम संपन्न करण्यात येत आहे आणि आम्ही या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. या कुटुंबियाला या दुःखातून बाहेर पडण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य परमेश्वरानं द्यावं आणि अजितदादांच्या आत्म्यास परमेश्वरानं चिरशांती सद्गती द्यावी, अशा प्रकारची भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांना आम्ही सर्वजण या ठिकाणी वाहत आहोत.
शंकर नावदे, सी चोवीस तास, नेवासा.